नमस्कार मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. जर तुमचं वय चाळीसच्या पुढे गेलं असेल किंवा तुम्ही चाळीस जवळ येत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कारण चाळीस नंतर स्त्रीचं आयुष्य बदलतं, शरीर बदलतं, मन बदलतं, नाती बदलतात. पण दुर्दैवाने स्त्री स्वतःसाठी बदल करत नाही. आज मी तुम्हाला अशा दहा सत्य गोष्टी सांगणार आहे ज्या बहुतेक महिलांना माहीतच नसतात. पण या गोष्टी केल्या तर चाळीस नंतरचं आयुष्य आरोग्यदायी, आनंदी आणि आत्मविश्वासाने भरलेलं होऊ शकतं. मुद्दा एक, चाळीस नंतर स्वतःला शेवटी ठेवणं थांबवा. चाळीसपर्यंत स्त्री काय करते? मुलं, नवरा, सासू सासरे, घर, नोकरी. पण स्वतःसाठी वेळ? चाळीस नंतर स्वतः मोठी चूक म्हणजे मी नंतर बघेन हे वाक्य. आता नंतर नाही, आता आत्ताच आहे. दररोज किमान तीस मिनिटं फक्त स्वतःसाठी ठेवा. हे स्वार्थ नाही, हे स्वरक्षण आहे. मुद्दा दोन, शरीर बदलतं. शरीर बदलतं, त्याला विरोध नको. समजून घ्या, चाळीस नंतर शरीरात हे बदल होतात. मेटाबॉलिझम कमी होतो, वजन पटकन वाढतं, पोटाची चरबी वाढते, हाडं कमजोर होतात, हार्मोन्स बदलतात. पण बहुतेक महिला म्हणतात, मी तर पूर्वीसारखंच खाते. पूर्वीसारखं शरीर राहतच नाही. चाळीस नंतर हलका आहार, घरचं जेवण, साखर कमी, तेल कमी, हे औषधासारखं आहे. मुद्दा तीन, चालणं म्हणजे औषध आहे. जिमला जाणं जमेलच असं नाही, योग येईलच असं नाही, पण चालणं सगळ्यांना जमतं. रोज तीस ते चाळीस मिनिटं चालणं हार्ट सुरक्षित ठेवतं, साखर कंट्रोल ठेवते, डिप्रेशन कमी करतं, वजन नियंत्रणात ठेवतं. चाळीस नंतर चालणं थांबवलं तर औषध सुरू होतात. निवड तुमची आहे. मुद्दा चार, हार्मोनल बदल लपवू नका. चाळीस नंतर महिलांमध्ये येतात चिडचिड, राग, थकवा, झोप न लागणं, गरम झटके, पाळी अनियमित. हे आजार नाहीत, हे नैसर्गिक बदल आहेत. पण त्याकडे दुर्लक्ष केल्यास ते आजार बनतात. डॉक्टरांशी बोला, तपासणी करा, लाज बाळगू नका. मुद्दा पाच, हाडं म्हणजे भविष्यातली काठी. चाळीस नंतर कॅल्शियम कमी होतो. परिणाम पाठदुखी, गुडघेदुखी, फ्रॅक्चर, वाकणं.
आज दुर्लक्ष म्हणजेच उद्या त्रास. आता बघूया आरोग्यासाठी फायदेशीर काय आहे. दूध, ताक, डाळी, सूर्यप्रकाश, हलका व्यायाम हे सर्व चाळीस नंतर अनिवार्य आहे. मुद्दा सहा, मन मजबूत नसेल तर शरीर साथ देत नाही. चाळीस नंतर महिला मानसिकदृष्ट्या एकटी पडते. मुलं मोठी होतात, नवऱ्याचं लक्ष कमी होतं, घरात कदर कमी होते. पण लक्षात ठेवा, तुम्ही आई आहात, पत्नी आहात, पण सर्वात आधी स्त्री आहात. स्वतःचा छंद जोपासा, नवं शिका, लोकांशी बोला. मन आनंदी असेल तर शरीर आपोआप साथ देतं. मुद्दा सात, झोप ही लक्झरी नाही, गरज आहे. चाळीस नंतर झोप कमी झाली तर पुढील आजार येतात. बी पी, साखर, वजन, तणाव, विस्मरण. आता पाहूया झोपण्याचे फायदे. सात तास झोप गरजेची आहे. झोपण्याआधी मोबाईल बंद ठेवा. उशिरा चहा, कॉफी टाळा. झोप म्हणजे नैसर्गिक औषध आहे. मुद्दा आठ, नात्यांमध्ये मर्यादा ठेवा. चाळीस नंतर स्त्री थकते कारण ती नाही म्हणत नाही. प्रत्येक वेळी समजून घेणं, प्रत्येक वेळी माफ करणं, प्रत्येक वेळी सहन करणं हे थांबवा. स्वतःसाठी सीमा आखा. आनंदी स्त्री घर आनंदी ठेवते. मुद्दा नऊ, आर्थिक स्वातंत्र्य खूप महत्त्वाचं आहे. चाळीस नंतर अचानक जाणवतं, पैसा हातात नसणं, अवलंबून राहणं. जरी थोडी बचत असली, जरी छोटं काम असलं, जरी ऑनलाईन काही केलं, स्वतःचे पैसे, स्वतःचा आत्मविश्वास हे चाळीस नंतर खूप गरजेचं आहे. मुद्दा दहा, स्वतःवर प्रेम करायला शिका. आरशात पाहून बोला, मी सुंदर आहे, मी सक्षम आहे, मी महत्त्वाची आहे. कारण चाळीस नंतर तुम्ही संपत नाही, तुम्ही परिपक्व होता. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भिडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्रत्येक महिलापर्यंत पोहोचवा. कारण चाळीस नंतर स्त्रीचं आयुष्य संपत नाही, खऱ्या अर्थाने सुरू होतं. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद मैत्रिणींनो.